मित्रांनो, आज आपण जनसंवाद यात्रा ही वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत सुरुवात केली आहे आणि त्याचं कारण एकच होतं की आपल्या सर्वांना माहिती आहे की मुंबईच्या नागरिकांच्या समस्या बऱ्याच आहेत, त्यांच्यासमोर प्रश्न अनेक आहेत, त्यांच्यासमोर कठीणाई खूप आहे, पण आज असं कोणी नाहीये की ज्यांच्यापर्यंत मुंबईचे नागरिक पोहोचू शकतात, बोलू शकतात आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्यासमोर मांडू शकतात. आपल्या या मुंबई दक्षिण मध्यचे एक खासदार आहेत. हे खासदार आपल्याला कधी आपल्या पांजरापोळ एरियामध्ये येताना दिसलेत? नाही. कधी तुमच्या समोर येऊन विचारले? आपल्याला नुसतं दिसतं की टीव्ही चालू केला की आपल्याला दिसतं की हे खासदार 50 खोके जाऊन भाजपमध्ये जाऊन बसलेत, एवढंच दिसतं आपल्याला. आणि त्याच्यासाठीच आज या वंचित बहुजन आघाडी मार्फत जनसंवाद यात्रेचं नियोजन केलंय की वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सगळे नेते, सगळे कार्यकर्ते तुमच्या वस्तीमध्ये, तुमच्या बस्तीमध्ये येऊन तुमच्या डोळ्यासमोर तुमचे प्रश्न समजून घेतील, तुमचे प्रश्न ऐकतील आणि त्याच्यावरती आपण सर्व मिळून एक मार्ग काढू आणि त्या समस्यांवरती आपण मात करू. आणि याच प्रकारे आपण सर्वांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, आपले जे जे प्रश्न आहेत, आपल्या समस्या आहेत त्या निवेदनाच्या स्वरूपामध्ये वंचित बहुजन आघाडीला दिल्या म्हणून.